अ, सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तुमचे माझे उद्धार करते, या भारत देशाचे उद्धार करते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्याचबरोबर सर्व महापुरुषांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आणि खरं तर अ, या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल आपल्या ऑर्गनायझिंग कमिटीचे मी मनपूर्वक आभा- आभार व्यक्त करतो की आपण मला इथं बोलवलं. खरं तर मला आपल्या सर्वांना आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे आणि अपेक्षा करतो की ती गोष्ट ऐकताना आपण त्याचा आत्मसात नक्कीच कराल. बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर आपण आपल्यापैकी मला तर वाटतं बरेच जण आपण अ, आपल्या महाराष्ट्र राज्यातून विविध जिल्ह्यातून किंवा शहरातून इथं स्थलांतरित झाला असाल. त्या कारणास्तव बदलापूरचा इतिहास आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आज आपण राष्ट्रीय स्तरावरती पाहत असालच की कशा प्रकारे बाबासाहेबांचं वारंवार विटंबना केली जाते. बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या भारत देशाला दिलेले अविस्मरणीय भेट म्हणजे भारतीय संविधान, आणि त्या संविधानाला संपवून कुठे ना कुठेतरी धार्मिक सत्ता स्थापन करण्याचा हा जो कटकारस्थान सध्या चालू झालाय आपल्या देशामध्ये, त्याला जर आपल्याला थांबवायचं असेल तर सर्वप्रथम आपण ज्या घरात राहतो तिथून प्रबोधनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो तिथून प्रबोधनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण ज्या शहरात राहतो त्या शहरामध्ये आपल्या समाजाची त्या कोणत्या प्रकारची अवस्था आहे ही आपल्याला सर्वप्रथम पाहावी लागेल. आज बदलापूरमध्ये जर आपण सांगायला गेलो तर ऑन पेपर पन्नास हजारहून अधिक लोकसंख्या फक्त बौद्ध समाजाची आहे. बाबासाहेबांना मानणारा समाज फक्त बौद्ध नाहीये, बाबासाहेबांना संपूर्ण देशाने खरं तर प्रत्येक भारतीयाने मानलं पाहिजे. परंतु खंत या गोष्टीची आहे, आपण वारंवार बोलतो बाबासाहेब सर्वांचे, बाबासाहेब सर्वांचे, बाबासाहेब सर्वांचे, परंतु आज जयंतीला सुद्धा आपण पाहत असतो की आपण त्या गोष्टींना एक्सपिरियन्स करत असू की कशा प्रकारे बाबासाहेबांप्रती एक बोलतो ना आपण जातीय द्वेष असल्या कारणास्तव जयंतीला सहभागी घेतला जात नाही काही लोकांमार्फत. हा द्वेष आपल्याला संपवायचा आहे आणि तो द्वेष संपवण्या अगोदर आपल्याला आपली सामाजिक ताकद काय ही या शहराला आपल्याला दाखवून द्यायची आहे. आपण या शहरामध्ये जे लोक नवीन स्थलांतरित झाला असेल त्यांना मला कळकळीची एक विनंती आहे की या शहरामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या एक हाती ताकद सत्ता आणणारी आपली लोकसंख्या आहे. परंतु जसं आपण ते गाणं ऐकलंय, भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर, ही आपल्या मधली सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आणि आपण जर या गोष्टीला बाजूला सोडून जर आपण पुढे आलो तर बाबासाहेबांच्या विचारांचं, बाबासाहेबांचे जे ध्येय होतं शासनकर्ती जमात व्हा, आपण जयंतीच्या वेळी संघटित होतो, सगळ्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, परंतु ज्या दिवशी बाबासाहेबांचं शासनकर्ती जमात या ध्येयाकडे आपण वाटचाल करू तेव्हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती साजरी करायला आपण तेवढे कॅपेबल असू असं मला वाटतं. आणि खरं तर आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला हे देश द्यायचंय. आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला बाबासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, या महापुरुषांचा इतिहास जर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जर पोहोचवायचा असेल तर आपल्याला आपल्या वरिष्ठांचा आशीर्वाद घेऊन आपल्या समाजामध्ये युवांनी पुढाकार घ्यायचा आहे. युवांनी फक्त सोशल मीडियावरती बाबासाहेबांच्या गाण्यावरती रील्स बनवून चालणार नाही.
आज आपल्या युवांनी खरं तर पुढाकार घेऊन आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये युवांनी युवांना जोडलं पाहिजे, एकमेकांसोबत आपण ओळख ठेवलं पाहिजे. उद्या असं झालं पाहिजे की खरवईमधला, मानकिवलीमधल्या मुलाला माहित नाही की हेंद्रपाड्यामध्ये वैभव सदाफुले राहतोय, तो वैभव सदाफुलेला माहित नाही की हेंद्रपाड्यामध्ये आपला कोणता बांधव राहतोय. आपल्याला आपली संघटित ताकद आज जिवंत ठेवायची आहे. आणि बदलापूरचं एक वैशिष्ट्य असं आहे की बदलापूरमधला आपला समाज चांगल्या प्रकारे संघटित आहे, फक्त त्याला योग्य प्रमाणे आपल्याला एक मार्गदर्शन द्यायचं आहे. आणि आपण संविधानिक युवा मंचामार्फत एक मोहीम पूर्ण महाराष्ट्रभरात आपण राबवत आहोत की खरं तर आज संविधानावरती ज्या प्रकारचं संकट आलंय, आपण फक्त बोलतो संविधान कोणी बदलू शकत नाही, हे नाही ते नाही, गाफील राहून चालत नसतं. आपण ह्या देशात राहतो ज्या देशामध्ये तथागत बुद्धांचा इतिहास सुद्धा काही काला कालावधीसाठी संपूर्ण संपण्यात आला होता, परंतु बाबासाहेबांनी पुन्हा एकदा बुद्धांना या देशात जिवंत केले. त्याच्यामुळे आपल्याला आपण असे कार्यक्रम घेता खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपण एवढा चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतला आणि आपण सगळ्यांना इथं संघटित झालात. एकच अपेक्षा करेल, आपण जेव्हापर्यंत बाबासाहेबांचे अनु अनुयायी स्वतःला समजतो किंवा मानत असाल तर आपल्यामधले जे आपले पर्सनल मतभेद आहेत ते बाजूला सारा आणि समाज म्हणून आपण अशा त्या सोसायटीमध्ये संघटित राहा हीच अपेक्षा करतो. आणि मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.